Shri Swami Samarth. शनिप्रदोष. शनिवारी त्रयोदशी आल्यास त्याला शनिप्रदोष म्हणतात. या शुभदिनी शिवार्चना करून शनिदेवास प्रिय असलेले तीळ दान करावे. शिव शनीची आदिदेवता असल्याने तिळाच्या तेलाने परमेश्वराची आराधना केली असता शनिदेवाच्या बाधेपासून निवृत्ती होते. शनिवारी प्रदोष समयी शिवाराधना केल्यास समस्त कर्म दोषरहित होऊन आपणास सुखशांती लाभते. शनी ही कर्मकारक देवता आहे. शिव ही संहारक देवता आहे. शनिप्रदोष समयी शिवाची आराधना सर्व प्रकारच्या अशुभ कर्माच्या महापापांचे भस्म करून शुद्ध नूतन दिव्य तेजमय शुभ स्पंदनाने मानवाचे मन, बुद्धी, अहंकार, चित्त यांची शुद्धी करून नवीन जन्म प्राप्त करून देते. अशा प्रकारच्या अर्चनाने शनिदेव शांत होतात. शनिवारी रात्रीच्या वेळी त्या जीवाचे सारे दुष्कर्म दोषाची अधिष्ठान देवता महाकाली मध्ये विलीन होतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सूर्योदयाच्या समयी सवितृ मंडळातील मध्यावर्ती असलेल्या त्या महाशक्तीचा भक्ताला अनुग्रह प्राप्त होतो. याच वेळी त्यांच्या नूतन जीवनाची सुरुवात होते. त्यांच्या अशुभ कर्माच्या पापाचे गाठोडे परमेश्वराच्या योग अग्नीत जाळले जाते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.